You're watching Ahmednagar City Channel.
रात्रीच्या वेळी घरात घुसून दागिने चोरी करणारा आरोपी कोतवाली पोलिसांकडून जेरबंद, सुमारे दीड लाखांचा ऐवज जप्त. दिनांक नऊ अकरा दोन हजार चोवीस रोजी काजल आकाश पंधारे, वयवर्ष पंचवीस, राहणार पोखर्डी यांनी फिर्याद दिली की तिचे माहेरी इंगळे वस्ती ahmednagar येथे आली असता रात्रीच्या वेळी कुणीतरी अज्ञात चोरट्याने घराचे आत प्रवेश करून त्यांचे पर्समधून सोन्याचे मंगळसूत्र चोरून घेऊन गेला आहे वगैरे मजकुराच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास व आरोपीचा शोध घेत असताना पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी हा रेल्वे स्टेशन परिसरात चोरीतील दागिने विक्री करण्यासाठी आलेला आहे. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने रेल्वे स्टेशन परिसरात गुन्हे शोध पथकासह सापळा लावून संशयित इसमास ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस करता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यास अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने त्याचे नाव संजय ज्ञानदेव धीवर, वय वर्षे एकोणतीस, राहणार इंगळे वस्ती, रेल्वे स्टेशन, अहिल्यानगर असे सांगून सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. त्याची अंगझडती घेता त्याच्याकडे घरातून चोरी केलेले दागिने मिळून आले आहेत. तरी सदर गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Sharad Wagh हे करत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, सुनील भिंगारदिवे, योगेश भिंगारदिवे, विशाल दळवी, सलीम शेख, विक्रम वाघमारे, राजेंद्र पालवे, अभय कदम, अमोल गाडे, सतीश शिंदे, अतुल काजळे, दक्षिण मोबाईल सेलचे राहुल गुंडू यांनी केली. Bureau report, A T V news, Nagar.